नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना आणि ज्वारीच्या लाह्या यांचं एक अतूट नातं आहे. ज्वारीच्या लाह्या असल्याशिवाय आपली नागपंचमी पार पडत नाही आहे. नागपंचमीसाठी स्पेशल आपण ज्वारीच्या लाह्या कशा तयार करायच्या, त्यासाठी पहिल्यांदा आपण ही ज्वारी लाह्यासाठी कशी तयार करायची ते बघणार आहे. हे एक वाटीवर ज्वारी मी अशी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. लाह्याची ज्वारी तयार करण्यासाठी आपण एक साधारण दोन वाट्या पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्यामध्ये हे थोडं एक चमचाभर मीठ टाकून घेऊया. आता हा गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे आणि ही ज्वारी आपण ह्यामध्ये ह्या उकळीच्या पाण्यात ओतून घेऊया. एकसारखी हलवा आणि फक्त पाचच मिनटं आपण ही झाकून ठेवायचे. बघा आता ज्वारी आपण पाण्यात टाकून एक पाच मिनटं झालेली आहेत. ते आता आपण ह्या पुरणाच्या जाळीवर ज्वारी आपण ओतून घेतल्यानंतर ही अशी थोडी पसरून घ्या आणि हे पूर्ण निथळून नंतर ही सुती फडक्यावर ओतून एक दहा ते बारा तास अशी पूर्ण सुकेपर्यंत ठेवून द्यायची आहे. ही अशी एकसारखी पातळ पसरून घ्या, म्हणजे दहा बारा तासात पूर्णपणे सुकली जाते. बघा मैत्रिणींनो, बारा तास आपण हे सुकवून घेतल्यानंतर ही ज्वारी लाह्या करण्यासाठी कशी छान तयार झालेली आहे. मी आता गॅसवर कढई ठेवून घेतलेलीच आहे. ह्या लाह्या आपण आता कढईमध्ये भाजून घेऊया. ह्या लाह्या करण्यासाठी आपण जे उकळीचं पाणी ठेवून त्यामध्ये ज्वारी टाकून पाच मिनटं काढून घेतली, त्याला आमच्या भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात उमलं घालणं असं म्हणतात. तुमच्याकडं त्याला काय म्हणतात ते मला कमेंट्समध्ये कळवा. चला आता आपण ह्या लाह्या भाजून घेऊया. लाह्या भाजण्यासाठी मी ही लोखंडी कढई वापरणार आहे. कढई बघा चांगली गरम झाली, त्यामध्ये ह्या आता मुठभर ज्वारी टाकून घेऊया. ही ज्वारी थोडा वेळ ह्या पिठाच्या झाडून अशी गोल गोल हलवत राहायची आहे आणि लाह्या उठायला सुरुवात झाल्यानंतर याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे. ही लाह्याची ज्वारी पण आमच्या भागात मिळते, त्याला एल्गार म्हणतात. तशी जर ती तुमच्याकडं मिळत असेल तर त्याला आपण काय म्हणतात तेही मला कळवा. बघा आता दोन मिनटं असं एकसारखं हलवत राहूया. बघा लाह्या उठायला सुरुवात झालेली आहे. याच्यावर आता आपण झाकण ठेवून घेऊया, म्हणजे ह्या लाह्या आपल्या बाहेर उडत नाहीत.
बघा लाह्या कशा छान फुटायला लागलेत. हे आता आपण एका सुपामध्ये काढून घेऊया. तुमच्याकडं जर झाडू नसेल तर तुम्ही असा नॅपकिनचा उपयोग करून पण ह्या लाह्या अशा भाजू शकताय. बघा मैत्रिणींनो, श्रावण स्पेशल अशा ह्या आपल्या ज्वारीच्या लाह्या भाजून झालेल्या आहेत. बघा अशी ही लाह्याची ज्वारी तयार करून ठेवल्यानंतर आपल्याला हव्या असतील तेव्हा हव्या तेवढ्या लाह्या आपण भाजून घेऊ शकतो. आणि ह्यामधले उरलेले जे गणे म्हणजे न फुटलेली ही ज्वारी आहे ही तर टाकून द्यायची काही गरज नाही आहे. ही मिक्सरला बारीक करून तुम्ही ताकात गूळ घालून त्यामध्ये थोडी वेलची पावडर टाका आणि हे पीठ आपलं चाळून त्यामध्ये घाला आणि हे खावा. अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो. हे जर मला नाही आवडलं तर हे तुम्ही धपाट्याच्या दळणात पण ज्वारी ही टाकू शकताय. बघा मैत्रिणींनो, अशा ह्या आपल्या लाह्या तयार झाल्या आहेत. लाह्याची ज्वारी तयार करण्यापासून लाह्या करेपर्यंतचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक करताच, पण चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आणि अशी ही लाह्याची ज्वारी घरात नेहमीच तयार करून ठेवा, म्हणजे हव्या तेव्हा मुलांना द्यायला ह्या लाह्या आपण तयार करू शकतो. असंच घरचं आणि पौष्टिक खा, निरोगी राहा. ह्या लाह्यांबरोबर खायला घरच्या घरी घरच्या हरभऱ्यापासून भट्टीसारखे खारे फुटाणे आणि खारे शेंगदाणे कसे तयार केले तो व्हिडिओ मी यानंतर अपलोड करणार आहे, तो तुम्ही नक्की बघा.